हाय गाईस, गुड मॉर्निंग. या सगळ्याजण, आम्ही आलो जत्रेला एन्जॉय करायला. तुम्ही पण या.
कोणती जत्रा आहे?
कोकटनूरची जत्रा आहे यल्लामा देवीची. तुम्ही पण या सगळेजण एन्जॉय करायला. आमची गुरु पण आली आहे, Mau pujari. आम्ही आलो आता पाणी भरायला. हे बघा बघा, आमची सोनू माव कशी पळापळी करते.
या या लवकर या, सर्वांनी या जत्रेला.
तुम्ही मुंबईहून आलात तुम्ही पण? आम्ही पवईवरचे.
नमस्कार मंडळी, Mau pujari या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत कोकटनूरच्या यल्लम्मा देवीच्या जत्रेला 2025. तर आम्ही काल आलो इथे रात्री आणि टेंट वगैरे बांधला होता. सो तर गेल्या वर्षी टेंट नव्हता, पण ह्या वर्षी टेंट बांधून ऑलरेडी ठेवलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला टेन्शन नाही आहे. सो रात्री आल्याच्यानंतर आम्ही झोपलो आहे. आता जाऊन मस्त आंघोळ वगैरे केलेली आहे. इथे देव ठेवलेत आणि अजून देवाची तयारी करायची. आणि इकडे आमची आचल दीदीची बहीण आणि त्यानंतर बंटी आणि तिकडे दीपा, सानवी, ती लोक किचनमध्ये. One side. हा माझा भाऊ आहे शुभम, बाजूला हो. फायनली आता दुपार झाली आणि आमची सानवी काय भाकऱ्या बनवते. कसल्या भाकऱ्यात घ्या? हा, पांढऱ्या भाकऱ्या बनवते.
पांढऱ्या भाकऱ्या.
आणि ही दीपा इथे बसले.
काम करते, ज्वारीच्या भाकरी बनवते पांढऱ्या चपाती या खायला. दे ग बाई, माझा पाय दुखला ग.
आता दुपार झालेली आहे आणि आमच्या घरी देवीची पूजा बिजा आम्ही सगळे केलेली आणि मी आणि बंटी आणि शुभम. तर आम्ही आता फिरतो आहे. ऊन खूप आहे, पण अजून काय हवी तशी मनासारखी जत्रा भरलेली नाही आहे. सगळे दुकानं बघाल तर इकडे सगळे मागे बंद आहेत.
जत्रा होईल. देवीचं कीच ह्या जागेवरती होतो, म्हणजे इथे देवीचं कीच होणार 3 दिवसांनी. आज खारी आंबील आहे, उद्या गोडी नैवेद्य होईल आणि मग परवा सकाळी कीच होणार इथे. आता गेल्या वर्षी मी त्या पाण्याच्या टाकीवरती उभी राहून शूट केलं होतं, तुम्ही जो व्हिडिओ बघितला होता तो. आणि इथे पूर्ण याला पब्लिक असते, म्हणजे ज्यावेळेस भक्तगण असतात जेव्हा देवीचं कीच होतो तेव्हा, आणि देवी इथे किचामध्ये जाते. आमची दीपा ही आम्ही फिरून आलोय.
आता आम्ही फिरून आलोय, आता वापस आम्ही जाणार एक 5 मिनिटांनी.
आमच्याकडे बघू बघू आला डॉली बाजूला हो. इकडे वाजव. हाय. ते आमचे दामिनी गुरु बसलेले आहेत आणि आमचे गुरु देवीची पूजा करतात. सो देवीची हे मळवट वगैरे आमच्या गुरूंनीच भरलेले आहेत. हा कोणाचा जातो गुरु?
मंदिरात.
अच्छा, तर गुरु आपण एक सांगता का की आपण देवाची सेवा कशी करायची?
बोला. देवाची कशी सेवा करायची बाळा? आपलं मन स्वच्छ असेल तर देवाची सेवा चांगल्या पद्धतीने होते. एवढंच की आपण देवाची सेवा करताना काही गोष्टीचा नियम काही नियमांचं पालन केलं पाहिजे, काही नियम पाळले पाहिजे. आईची सेवा करत असताना गोवा, गुटखा अशा कोणत्या पद्धतीचं सेवन नसावं, दारू वगैरे.
बरोबर.
आणि कसं आहे, कुणाला नाही तर फक्त जगदंबेला तरी जरा घाबरावं. जगदंबेच्याबद्दल मनात जरा भीती असावी, कारण का ज्या शक्तीला आपण पाहत नाही, जी शक्तीची आपण सेवा करतो, जी शक्ती आपल्याला जन्माला घालते, त्या शक्तीला कुठेतरी मनामध्ये हे करून तिची चांगल्या पद्धतीने सेवा केली पाहिजे.
जगदंबाची जर तुम्ही चांगल्या मनाने, शुद्ध मनाने, चांगल्या पद्धतीने आणि खरोखर मनाभावाने जर तुम्ही सेवा केली तर त्याचं फळ चांगल्या पद्धतीने भेटतं. हा मला अनुभव आहे. वयाच्या 12 वर्षापासून मी माझ्या देवीची, जगदंबेची सेवा करते. चांगला अनुभव आहे आणि यापुढेही करत राहणार. मला नाचता येत नाही, मला गाणं बोलता येत नाही. ही कला कोणी मला शिकवलेली नाही कसा मळवट वगैरे भरायचा, पण ही माझ्या जगदंबेनंच मला ही कला शिकवलेली आहे. पण मी त्या कलेवरती मला हे आहे, गर्व आहे.
तर गुरु, आपण हे जे जग आणतो, मला बरेच जण असे पण विचारतात की हे नेमकं काय आहे, नेमकं जग म्हणजे काय?
जग म्हणजे पिढीन पिढीला लोकांनी जे काही केलं होतं.
हां.
पहिलं जर बघायला गेलं तर आई देवी यल्लामा देवीची परडी जी होती ते लोक घेऊन लोक घरोघरी भिक्षा मागायचे आणि त्या भिक्षेवरती आपला उदरनिर्वाह करायचे.
हां.
हां, त्याला जोगवा म्हणून आपण हे करतो की जोगवा मागणे.
हां.
तसंच ह्या जगाची पद्धत आहे हां, की गावोगावी आईला मिरवत, नाचत, गात या जगातून घेऊन जायचं आणि गावोगावी जे काही धान्य पिकलेलं असेल त्या धान्याचं जोगव्याच्या पद्धतीने हे करायचं, जोगव्याच्या पद्धतीने जोगवा मागायचा आणि ते जग म्हणून त्या जगाची एक सेवा करायची. जग हा पिढीन पिढीचा घरोघरी आलेले जग आहेत काही लोकांचे. काही लोक नवीन पद्धतीने जग घेतात, काही लोकांना आवड आहे जग घेण्याची. काही लोकांच्या घरात पिढीन पिढीचे जग आहेत. हे छोटे आहेत, ह्याच्यापेक्षा मोठे मोठे आहेत. जगासाठी वेगळं घर असतं. जगाची पूजा, जगाचं घर म्हणून देवाची खोली गावच्या भागाला वेगवेगळ्या पद्धतीने जगाचा मानकरी असतो, जगाला मान दिला जातो. ज्यांना जग दिले जातात ते मानकरी असतात. गावोगावी जगवाल्यांना मान असतात, म्हणून काही लोक जग आपले आवडीने घेतात.
डान्स करताना व्हिडिओ करणार आहे.
<laughs> जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, गेलं.
ए पोरा ए.
फायनली आता सगळ्यांचं इथे जेवणाची अरेंजमेंट चालू आहे आणि जेवण झालंय बनवून.
आता ते समोर वाढा ना, समोर.
आता इथे जेवण वाढतायत, सगळे बसलेत.
समोर बसवा.
सोनेरी कैस झायकेवर, सोनेरी कैस झायकेवर, पालखीला गोंडशार, पालखीला गोंडशार,
पालखीला गोंडाचार,
यलबाई बसली हसनावर, pujari बसलाय गादीवर,
यलबाई बसली आसनावर, pujari बसलाय गादीवर.
बाळा जोग
बाळ जोगता हायता मोर, बाळ जोगती आरती कर. पानाची पूजा मांडली मोर, पानाची पूजा मांडली मोर.
भंडारा उडतो येल्लूवर, भंडारा उडतो देवीवर.
भंडारा उडतो देवीवर, भंडारा उडतो देवीवर.
सुटी होतो गजर, सुटी चौकात होतो गजर.
सुती चौकचा होतो गजर, सुती चौकचा होतो गजर. मांगळ शिव मांगळ, जोगवा कया जोगवा करायुध.
डोंगराच्या
कोकणाच्या आई उधे, डोंगराच्या आई उधे.
कोकटनरेला वाउध,
अगं त्या कमल धरा, कमल वार येईन, कमल धरा.
काचगावेला वाउध, जतेला वाउध.
उदय उदय बघ, अरे
डॉली ताईचं चाललंय भाजी बनवायची. कोणती भाजी बनवायची ताई?
करडीची भाजी बनव.
करडीची भाजी आणि काय?
डाळ भात.
डाळ भात, अजून?
ज्वारीची भाकर.
ओके, डाळ भात आणि
मला जमत नाही ते सगळं मांस मटण.
आणि इकडे नॉनव्हेज बनतं नैवेद्यासाठी.
आणि माझं नवीन टेंट पण आम्ही बांधलं, पर्सनल आम्ही घेतलं आमचं.
त्यामुळे तिने व्हेजिटेरियन टेंट बांधलाय.
दोन्ही मिक्स आहे, कॉकटेल आहे तो. बघ किती पाणी आला, मी काय बोललो तुला?
कॉका ते तर आहे पण. आणि हिनी
अगं मम्मी, पाणी तर येणार.
अरे ते गॅसवर पटकन होईल 2 मिनिटात.
चूल बघा ना नवीन बनवले.
सगळं नवीन आहे माझा संसार.
अगं 2 मिनिटात व्हायची ती गॅसला एवढी लाकडं जाळण्यापेक्षा.
मी बोलले तुम्ही बोल.
आरती बोलव.
संता पूज मारी यंता सैनो रे.
तू थांबे.
ಎಂತ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಅವ ಎಂತ ಶೈ ನೋಡ್ರಿ, ನಿನ್ಗ ಭಂಡಾರ ರೈವಲ್ಲ ಭಂಡಾರ ಕೋಟಿ ಕರಿಯಲ್ಲ ಹರಿ ಮಂಗಳಾರತಿ ಮಾಡ್ರಿ. ಎಂತ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಅವ್ವ ಎಂತ ಶೈ ನೋಡ್ರಿ, ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಅವ್ವ ಎಂತ ಶೈ ನೋಡ್ರಿ, ತಾಯಿ ನಿನ್ಗ ಕುಂಕುಮ ರೈವಲ್ಲ ಕುಂಕುಮ ಕೋಟಿ ಕರಿಯಲ್ಲ ಹರಿ ಮಂಗಳಾರತಿ ಮಾಡ್ರಿ. ಎಂತ ಶೈ ನೋಡ್ರಿ, ಎಂತ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಅವ್ವ ಎಂತ ಶೈ ನೋಡ್ರಿ. ಮಾಂಗಳ ಶಿವ ಮಾಂಗಳ ಜೋಗುಳ ಜೋಗುಳ ಬಾವಿ ಸತ್ಯವ್ವ ಮಾಂಗಳ ಶಿವ ಮಾಂಗಳ
मांगळे शिव मांगळे.
ಜೋಗವಾ ಕಯ್ಯ ಜೋಗಯ್ಯ ಕಯ್ಯ ಜೋಗಯ್ಯ ಉದಯ ಉದ ಉದ
रसराम मातंगी उध
ಉದ ಉದ
उध, निवस करणाऱ्याच्या आई उध उध, जनजोगत्याच्या आई उध
ಉದ
उध, आई बुळग्यांच्या आई उध उध, उध मातंगी उध.
आई हौसन तुझ्या जत्रेला येणाऱ्यांची आई उध उध आई उध. आई व्हिडिओ काढणाऱ्यांची आई उध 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 उध. आई गरम पाणी निवदाला आणले का आई मान्य करून घे जगदंबे.